हॅलो, नमस्ते. कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. आज आम्ही सासू आणि सुनेना हल्ली एक मोठा निर्णय घेतलेला आहे, तो मी आपल्याशी शेअर करणार आहे आणि आपलं ओपिनियन पण कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मला. अहो, हल्ली घर म्हणजे काय काय सगळं एवढं सामान भरते, नको तर unwanted थिंग्स खूप. कुठे गेलो, चांगलं दिसलं, खरेदी केलं. त्यामुळे का नाही खूप अशा नको त्या गोष्टी साठत जातात. त्यामुळे आम्ही तरी हल्ली ठरवले नाही, unwanted थिंग्स घ्यायचं नाही. unwanted म्हणजे काय काय आम्ही घ्यायचं नाही जादाचं ठरवले तर सांगते आणि तुमचं पण मत त्याच्याबद्दल सांगा. आणि आम्ही हे आता एका वर्ष दोन वर्षापासून पाळतोय, पण स्ट्रिक्टली पाळतोय. पहिलं footwear. अहो नाही ते बघा, आपल्याला बूट पाहिजेत, सँडल पाहिजे, चप्पल पाहिजे, स्लीपर पाहिजेत, किंवा कुठे गेलो नवीन दिसलं, हां हे छान आहे घेऊया, घ्यायचं, तसंच ठेवायचं आणि नंतर तर कधीतरी काढलं की तेव्हा एक ते खराब झालेलं असते, म्हणजे ठेवून ठेवूनच हे झालेलं असते. त्यामुळे अनावश्यक घ्यायचं नाही ठरवले. ठीक आहे, एक जोड बूट असू देत हो ते, एक सँडल असू देत, एका जोड स्लीपर, बस, त्याच्यापेक्षा जास्त नाही. किती चांगलं दिसू देत, किती अट्रॅक्टिव्ह असू देत, पण नाही, unwanted footwear घ्यायचं नाही. आणि दुसरं तरी कपडे, काय सांगू कपडेचं. अहो लहानपणी अगदी मोजके कपडे असायचे आम्हाला, आणि आत्ता बघितलं तर मी गेले 10-15 वर्षात एकही साडी नवीन माझेसाठी खरेदी केलेली नाही. शेवटची साडी मी खरेदी केलेली 2013मध्ये, तरी काशीला वगैरे गेलो होतो. मग माझा मुलगा म्हणाला, आई तुला रिटायर झाली असे एवढे पैसे आले, तू काही स्वतःसाठी घेतलं नाहीस, एक साडी तर तुझ्यासाठी बेनारसला गेलोय म्हणून घ्यायची इथे, म्हणून तेव्हा मी घेतलेली ती साडी 2013मध्ये, ती मी स्वतःसाठी घेतलेली नवीन साडी शेवटची. 2013 नंतर मी स्वतःसाठी नवीन साडी खरेदी केली नाही.
एवढे एवढे कपडे झालेत. त्यामुळे आम्ही दोघी तर ठरवले, मुलाला पण सांगितलं, आम्हाला आणू नकोस, आम्हाला कपडे नकोत, तुला आणि निवाला घ्या हवं एवढे, नाही आम्हाला नको म्हणून. का म्हणजे अफाट झाले तो. मग कित्येक वेळा काय होते तर ट्रेंड गेले, ती फॅशन गेली आहे म्हणून ते वापरले नाही नाही जात. आता कोण असले कपडे वापरते हो म्हणून ते कधी कोणाला देऊन टाकायचे किंवा काहीतरी करून त्याला हे करावं लागते, म्हणून नाही आता एवढे तरी कपडे खरेदी करणं नाही. नंतर इवन मला तर का नाही बेडशीट चादरी घ्यायचा अफाट हौस होती हो, खूप हौस होती. त्यामुळे ती खरेदी एवढी झालेली आहे, इथे पण आहे, मिरजेतले घरात पण आहेत. त्यामुळे आता मी ठरवले थोडी तरी ते स्टॉक कमी होईपर्यंत खरेदी करायची नाही. आता क्रॉकरी वगैरे फार हौस होती मला, आणि वापरायची कधी ती एक्सपेन्सिव्ह असते, वेगवेगळ्या डिझायनर टाईपचं असते, कोणी आले वेळा वापरूया म्हणून वापरायचं आणि हँडल करणं तर जरा, त्यामुळे पडून राहते, कधीतरी वर्षात एकदा दोन वेळेला वापरलं जाते. त्यामुळे ती खरेदी पण आम्ही बंद केलेली आहे. कॉस्मेटिक्स, मी तर फक्त पावडर वापरते, त्याच्याशिवाय मी काही वापरत नाही. लिपस्टिक म्हणा, आता हे कुठलं वापरत नाही आहे. त्यामुळे जास्त कॉस्मेटिक्स तरी पहिलेपासूनच वापरत नाही आहे, पण तिनं पण खूप कमी केलेलं आहे खरेदीचं. आता हँडबॅग्स हे तर सांगू, आम्ही प्रत्येक 3 वर्षांना एकदा बदलीच्या वेळेला जुन्या सगळ्या बॅगा फेकतो, तरी परत तेवढ्याच बॅगा होतात. कुठली ही चांगली दिसते म्हणायचं, कुठे गेलं असलं की तसले फॅशनची म्हणून घ्यायचं. त्यामुळे हल्ली आम्ही ठरवले नाही, 2 बॅगा ठेवायच्या, एक रेग्युलर यूजसाठी आणि एक पार्टी वेअरसाठी, त्याच्याशिवाय खरेदी करायची नाही. नाही ते हे पण व्हॅनिटी bags, हँड bags, एवढं एवढं त्याचा शेवटी तर क्लटरच होतं, नको एवढं होते. त्यामुळे तर पण खरेदी आम्ही बंद केले. आणि किचनमधलं सुद्धा डबे, ताटं, कंटेनर्स ह्याचा मलाच वेड होता जास्त, तिला तेवढं वेड नाही आहे. कुठलाही नवीन प्रकारचं दिसलं की खरेदी केलंच.
असं होतं. आता मिरजेतल्या घरातही आहे, इथेही आहे, 50-50 ताटं आहे, तसंच वाट्या भांड्या असू दे, बाकीची भांडी डबे एवढं एवढं साठले. त्यामुळे कुठलंही म्हणा भांडी म्हणा ताटं हे काही खरेदी करायची नाही हे आम्ही ठरवलेलं आहे. आर्टिफिशियल ज्वेलरी आमचे नातीला आणि सुनेला पण हौस आहे त्याची, एक एवढी बॅग भरून आहे आर्टिफिशियल ज्वेलरी. कधी तर वापरतात, नो डाऊट. नातीला कसं शाळेत काही फंक्शन्स असले त्याला ह्याला वापरता येतात, पण तो सुद्धा एवढा वाढलेला आहे, त्यामुळे थोडं तरी कमी होईपर्यंत आर्टिफिशियल ज्वेलरी पण घ्यायची नाही हे आपण ठरवले. आता इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स वेगवेगळ्या नवीन टाईपचं काही आलं नवीन आणलं, अमुक नवीन नवीन, मला त्या सगळ्या गोष्टींची नावंसुद्धा माहीत नाहीत. ह्या सगळ्या एवढ्या खरेदी होतात, पण आम्ही दोघी ठरवले आम्ही एक्स्ट्रा म्हणजे उपयोगाला आहे एवढं घेणार, पण उगीच नवीनच दिसला चांगलाच दिसला म्हणून घेतलं असं नाही करणार. आणि एक आम्ही ठरवले काय माहिती का, सेलला गेलो की काय असते, ऑफर असतात बघा तिथे, buy one get one free, हां वेगवेगळ्या टाईपच्या ऑफर असतात, किंवा 50% ऑफ, 40% ऑफ. आणि तिथे आपल्याला बघताना का नाही ते सेलमध्ये हो स्वस्तात मिळते की घेऊया की असं वाटते. नो डाऊट आपल्याला त्याचा उपयोग किती आहे नाही, किंवा आणल्यावर तर लॉफ्टवरच पडून राहते कित्येक वेळेला काही गोष्टी. त्यामुळे आम्ही तो हव्यास पण करायचा नाही असं ठरवले. कुठे गेलो तरी काही लिस्ट करून घेऊन जायचं, काय हवे एवढं खरेदी करायचं, नुसतं दिसलं चांगलं घेतलं असं करायचं नाही. जातो सेलला, सेलला गेलं की छान वाटते बघायला, काही नवीन नवीन प्रकार असतात तिथे बघताना छान वाटते. आता फॉर एक्झाम्पल सांगते, आमच्याकडे चकली वगैरे करायला तो ऑटोमॅटिक सोऱ्या आहे अंजलीचा, चांगला आहे. पूर्वीचा लाकडी तो पण आहे. पण एका आम्ही ह्याला गेलो होतो सेलला, एक्झिबिशन कम सेल होतं, तिथे एवढं एक प्लास्टिकचं छान होतं चकली वगैरे घालायचं बरं का, नुसतं असं दाबलं की लगेच चकली पडत होती. मोह आवरला नाही, हेच माझाच मोह जास्त असतो, घेऊया की काय ते.
आणि घेतलेलं तर घरात आणल्यावर तर काही आम्ही वापरत नाही, आपण नेहमीच अंजलीचंच वापरतो. आणि हे सगळं वर लॉफ्टवर पडलेलं आहे. त्यामुळे कुठेही एक्झिबिशनला गेलो, सेलला गेलो, कुठलाही दिसलं, अहो टेम्पटेशन होते तिथे सगळं मांडलेलं असताना, हो घेऊया की घर म्हटलं कुठलाही एखादा भांडंसुद्धा, हे टाईपचं भांडं नाही, हे एक घेऊया. घरात एवढी भांडी पडलेली असतात पण हे प्रकारचं नाही. ताट नवीन स्टाईलचं आलं असलं की हे प्रकारचं ताट नाही. आता नैवेद्याला वगैरे वाटतो तर केळीचे पानाचं ताट आहे आमच्याकडे. आणि दुसरं एक नवीन टाईपचं आलेलं होतं, हो हे घेऊया की असं वाटते. त्यामुळे काय होते, नुसतं भांडेला भांडी किंवा कुठल्याही वस्तू अफाट असं क्लटर होऊन जाते. मग काय आपण तर रोज काही वापरत नाही किंवा काही काही गोष्टी कधीच वापरत नाही. ए the house आवडलं म्हणून आणलं असं झालेलं आहे. त्यामुळे आम्ही ठरवले ह्याच्या पुढे unwanted गोष्टी घ्यायच्या नाही. एक म्हणजे घरात नुसतं सगळं तर साठत जाते, त्याच्यामुळे मग धूळ तर हे होते, पैसा वाया आणि उपयोग तर नाहीच. त्यामुळे आम्ही ठरवलं ह्याच्या पुढे जे काही आपल्याला उपयोगी पडते त्या गोष्टी आणायच्या. आणल्यावर आम्ही रोज वापरणार ना ते आणायचं, नाही ते नाही, बघायचं छान आहे म्हणायचं, ठेवायचं. तुमचं काय मत आहे, तुम्हालाही असं होते का? एवढं मात्र मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.